हो.
एक बॉक्स. ग्राउंड फ्लोअरला बेसमेंटमध्ये विदाऊट लायसन्स साठवलेला आढळून आला. यांच्याकडे इन्क्वायरी केली असता कुठल्याही प्रकारचे लायसन्स बेसमेंटला नाही. यांच्याकडे एक मेडिकल शॉप आहे, पण ते फर्स्ट फ्लोअरला आहे. पण खाली बेसमेंटमध्ये कुठल्याही प्रकारचे लायसन्स यांनी घेतलेले नाही आणि विनापरवाना औषधी साठा त्यांनी साठवलेला आहे. जवळपास 2.5 लाखाचा माल आज हा विदाऊट लायसन्स इथे यांनी साठवलेला होता आणि विविध परवाने आणि या सर्व गोष्टी यांच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे आज जवळपास 2.5 ते जवळपास 3 लाखाचा साठा आज जप्त करण्यात येत आहे यांच्या समक्ष. त्यामुळे यांच्यावरती ही कारवाई घेण्यात आली. प्रशासनाद्वारे आवाहन आहे की असं कुठल्याही प्रकारची औषधी, जे जीवनावश्यक औषधी आहे आणि आता या कोरोना कालामध्ये जी आवश्यकता लोकांना असतं, असे कुठल्याही प्रकारचे drug without license, storing condition maintain न करता साठवू नये, असे प्रशासनातर्फे आवाहन करण्यात.